काय सांगाल म्हटलं, मुलं कुठं मावशीकडे सोडून आले?
हो.
तुमच्याकडे फ्रीज आहे का असा?
नाही नाही ना.
मिस्टर काय करतात?
चहाचं दुकान आहे, चहा वाटतात.
म्हणजे चहा चहाचा व्यवसाय आहे. किती इन्कम होतं दिवसभरात असा?
होतं दोन तीन हजार, ते खर्च बिर्च निघून सगळं, म्हणजे खर्च त्याच्यामध्ये हे होऊन.
म्हणजे आणि तुम्हाला फ्रीजची गरज बी असेल ना, मग चहाचा व्यवसाय म्हणल्यावर.
हा, दूध वगैरे ठेवायला कधी ग दूध उरतं ना, मग ते नासून जातं बाहेर ठेवलं तर, मग ते दूध ठेवायला कामाला येईल.
कशी आहे परिस्थिती घरची?
गरीबच आहे, असं काय नाही, ते आम्ही आमचं करूनच खातो, असं कोणाचा सपोर्ट नाही किंवा आधार नाही.
आज काय वाटतं, जिंकले माझ्या कार्यक्रमात?
हो, खूप छान वाटतं आणि तुम्हाला भेटून आणि सचिन दादांना वाढदिवसाच्या खूप खूप शुभेच्छा. त्यांना आम्ही भावी नगरसेवक शंभर टक्के करून देणार.
क्या बात आहे, एकदा टाळ्या वाजवा या ताईसाठी. म्हणजे तुम्हाला फ्रीज फ्रीज आहेच का नाही, का नाहीच आहे?
नाहीच आहे.
नाहीच आहे फ्रीज. क्या बात आहे. अहो या माऊलीकडे फ्रीज पण नाही आहे. टाळ्या वाजवा की तिला फ्रीज मिळालाय. तो आहे ना, ज्यांनी चोच दिली तो दाना देणार आहे. ज्याच्याकडे आहे तिनं काय बेडरूम मध्ये एसी म्हणून वापरायचा का? मिळालाय ना, जिला गरज आहे तिला मिळाला, त्यासाठी तुम्ही टाळ्या वाजवा. येस, अजून काय बोलणार?
काय नाही, खूप छान वाटलं तुम्हाला भेटून, सचिन दादांना भेटून. आणि असं त्यांना आता हे निवडून देणार आम्ही दरवर्षी, त्यांनी असं कार्यक्रम ठेवले पाहिजे.
क्या बात आहे, नक्कीच घेतील. पण तुम्ही जेव्हा मोबाईलला हा कार्यक्रम पाहत असाल तेव्हा तुम्हाला असं वाटलं का बाबा हे खरं देतात बक्षीस का बाबा असं गरजू गरीब महिला जिंकतात असं? हा,
शंभर टक्के वाटलं, म्हणूनच तर आले ना इतक्या, म्हणजे पोरांना एवढं ठेवून, नाही तर नसते आले, घरीच बघितलं असतं मोबाईलला.
क्या बात आहे, मनापासून धन्यवाद. घ्या उचलून, नाही तर बसा याच्यावर. मग आता काय उचलून देऊ का मी एवढा?